नमस्कार. खरं तर काल एक दुर्दैवी घटना पुण्यामध्ये घडली. सह्याद्री हॉस्पिटल हडपसर या ठिकाणी आमचे पुणे शहर शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे शहर प्रमुख अजय सपकाळ यांचे वडील कैलासवासी केरू सपकाळ यांच्यावर उपचारादरम्यान दुर्दैवी निधन झालं. आणि यामध्ये प्रामुख्यानं असं निष्पन्न होतं की रुग्णावर उपचार करताना निष्काळजीपणा झालेला आहे, डॉक्टरांकडनं हलगर्जीपणा झालेला आहे. ज्या कारणासाठी त्यांना दाखल करण्यात आलं होतं, अल्सरच्या ऑपरेशनसाठी दाखल करण्यात आलं होतं, मात्र सातत्यानं दर दिवशी डॉक्टरांकडनं वेगवेगळे स्पष्टीकरण देण्यात आले की त्यांना किडनीचा प्रॉब्लेम झालेला आहे, डायलिसिस सुरू झालेलं आहे, मल्टिपल ऑर्गन फेल्युअर झालेलं आहे. डॉक्टरांकडनं पण थेट योग्य स्पष्टीकरण देखील अजूनपर्यंत मिळालेलं नाही आहे. आणि म्हणून हा ही जी घटना घडलेली आहे या सगळ्या अनुषंगानं आमची मागणी आहे राज्य सरकारकडे की या संपूर्ण घटनेची चौकशी करण्यात यावी, याच्यासाठी स्वतंत्र चौकशी समिती नेमण्यात यावी आणि चौकशीमध्ये जे आढळून येईल त्यानुसार जे डॉक्टर कर्मचारी दोषे दोषी आढळतील त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे. ही पहिली मागणी या ठिकाणी आमची आहे. त्यासोबतच या ठिकाणी आणखी एक केस अशाच पद्धतीची सह्याद्री हॉस्पिटलमध्ये नुकतीच झाली होती की एका पती पत्नीच्या लिव्हर ट्रान्सप्लांट सर्जरीच्या दरम्यान त्या दोन्ही पती पत्नीचं निधन झालं आणि त्यांचे दोन्ही मुलं आज आपल्यासमोर आहेत. ही दोन्ही मुलं अनाथ झालेली आहेत. त्यांनी वीस लाखाचं कर्ज या शस्त्रक्रियेच्यासाठी काढलं होतं आणि आज ही मुलं निराधार आहेत, कुठलाही उदरनिर्वाहाचं साधन यांच्याकडे नाही आहे. असं असताना देखील त्या वीस लाखाचं जे कर्ज त्यांनी बँकेकडून घेतलेलं आहे त्या बँकेकडून तगादा लावण्यात येतो आहे हप्त्यासाठी, कर्ज भरण्यासाठी. तर या निमित्तानं आमची सह्याद्री हॉस्पिटल प्रशासनाकडे मागणी राहील की ह्यांचं जे कर्ज त्यांनी काढलं होतं त्या कर्जाची पूर्तता हे सह्याद्री हॉस्पिटलकडून त्या बँकेला झाली पाहिजे, अशा पद्धतीची ही दुसरी मागणी आज आमची आहे.
Thank you.